नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो ह्या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सूर्याचे गोचर राशी परिवर्तन आणि सूर्य शनीची होत असलेली युती याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक 13 February 2024 रोजी सूर्य आपली वर्तमान मकर राशी सोडून शनीच्या मूल त्रिकोण राशीमध्ये म्हणजे कुंभ राशीमध्ये दुपारी 3:43 प्रवेश करत आहे आणि येथे सूर्य आणि शनीची युती होत आहे. ही युती 14 मार्च 2024 पर्यंत राहील आणि त्यानंतर सूर्य आपले राशी परिवर्तन करून मीन या राशीत जाईल. सूर्य आणि शनीची युती ही 13 फेब्रुवारीपासून 14 मार्च 2024 पर्यंत राहणार आहे. सूर्य आणि शनी हे नैसर्गिक शत्रुग्रह आहेत. असे असताना त्यांचे प्रत्येक राशीवर होणारे ग्रहाधिष्ठित परिणामांची आज आपण येथे सखोल चर्चा करणार आहोत. सध्या शनीचे गोचर भ्रमण हे कुंभ राशीत असून शनी हा शततारका नक्षत्रात विराजमान आहे आणि अशा शनीची सूर्याशी युती योग होत आहे. सूर्य आणि शनीची युती ही गुरुशी लाभयोग करत आहे. ही एक जमेची बाजू आहे. पितृसौख्य, आरोग्य, आत्मविश्वास, यश, कीर्ती, मानसन्मान या सर्वांचा कारक सूर्य शनीच्या युतीत प्रत्येक राशीला कोणते फळ घेऊन येत आहे हे आता आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम मेष राशी. मेष राशीच्या जातकांसाठी सूर्य हा पंचमेश होऊन तो लाभस्थानात गोचरीने आपले भ्रमण करीत आहे. मेष राशीच्या जातकांसाठी आर्थिक स्थिती उत्तम राहील. काही लाभ होण्याची देखील शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नतीचे योग येतील. मित्रांशी सौहार्दपूर्ण संबंध असतील. वरिष्ठांशी देखील चांगले संबंध प्रस्थापित होतील. काहींना जुनी दुखणी वर येण्याची शक्यता आहे. मेष राशीच्या जातकांनी वाहन जपून चालवावे. विद्यार्थी वर्गाला हा कालखंड चांगला आहे. गर्भवती स्त्रियांनी मात्र विशेष काळजी घ्यावी. वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा चतुर्थेश असून तो दशमात गोचरीने आपले भ्रमण करीत आहे. शनीबरोबरची युती ही वरिष्ठांशी मतभेद दर्शवते. कार्यक्षेत्रामध्ये संघर्ष दाखवते, परंतु उत्तरार्धात मात्र यश मिळवून देण्याची शक्यता आहे. योजनाबद्ध काम केल्यास योजना पूर्ण होतील. वरिष्ठांशी संबंध चांगले होतील.
मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी सूर्य हा तृतीयेश असून भाग्यभावात विराजमान आहे. भाग्यवर्धनाचे योग आहेत. मिथुन राशीच्या जातकांसाठी भावंडांचे सौख्य मिळेल. मानसन्मान मिळण्याचे देखील योग आहेत. पदोन्नती, धार्मिक कृत्यात सहभाग, पूर्वनियोजित कार्ये तडीस जाणे असे सर्व शुभ फलदायी ग्रहमान मिथुन राशीच्या जातकांसाठी आहे. कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी सूर्य हा धनेश असून हा अष्टमस्थानी गोचर करत आहे. सध्या कर्क राशीला अष्टमस्थ शनी आहे, त्यामुळे ही स्थिती फारशी समाधानकारक नाही. तरीही ज्यांच्या मूळ पत्रिकेत शुभयोग जास्त आहेत अशांना अचानक धनलाभाचे योग येतील. परिवारामध्ये वादविवादाची शक्यता राहील. कर्क राशीच्या जातकांनी आपले आचरण शुद्ध ठेवावे. सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी सूर्य हा लग्नेश असून सप्तम स्थानात आपले गोचरीने भ्रमण करीत आहे. ही स्थिती फारशी अनुकूल दिसून येत नाही. दाम्पत्य कलहाची देखील शक्यता आहे. जे लोक भागीदारीत व्यवसाय करतात त्यांच्यासाठी मतभेद होण्याची स्थिती निर्माण होईल. स्वभावामध्ये क्रोध जाणवेल. सिंह राशीच्या जातकांनी आपली वाणी मधुर ठेवल्यास त्यावर मात करता येईल. तसेच अहंकारावर नियंत्रण ठेवल्यास हा कालखंड समाधानकारक व्यतीत करता येईल. कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी सूर्य हा व्ययेश असून षष्ठस्थानात गोचरीने आपले भ्रमण करीत आहे. विद्यार्थ्यांसाठी स्पर्धात्मक परीक्षेत अनुकूल यश मिळण्याची शक्यता आहे. शत्रूवर विजय मिळेल. समस्यांवर मात करता येईल. कोर्ट कचेरी कामात असाल तर इच्छित यश मिळेल. नोकर वर्गासाठी हा कालखंड चांगला आहे. सर्व ठिकाणी यांचा प्रभाव पडेल, परंतु पित्तजन्य आजार बळावण्याची देखील शक्यता आहे. अशांनी आपल्या आहारावर नियंत्रण ठेवावे. प्रवास काळजीपूर्वक करावा. तसेच पैसे कोणाला उधार देऊ नयेत, तसेच घेऊही नयेत. तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा लाभेश होऊन पंचमस्थानात गोचर करत आहे. ही स्थिती चांगली आहे. विद्यार्थ्यांसाठी अनुकूल यश मिळण्याची शक्यता आहे. आध्यात्मिक उन्नतीसाठी हा कालखंड उत्तम आहे.
दाम्पत्य जीवनात काही कलह होण्याची शक्यता आहे. गर्भवती स्त्रियांनी मात्र स्वतःची विशेष काळजी घ्यावी. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्य हा दशमेश असून हा चतुर्थात भ्रमण करत आहे. कार्यक्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी ही स्थिती चांगली आहे, परंतु अनावश्यक त्रास देखील उद्भवतील. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड ठीक राहील. मातापित्यांचा सल्ला हा फायदेशीर ठरेल. आर्थिक स्थिती ही मध्यम बेताची आहे. अचल संपत्ती खरेदी अथवा विक्रीसाठी देखील हा कालखंड अनुकूल आहे. शत्रूवर मात करता येईल. वृश्चिक राशीच्या जातकांनी वाहन जपून चालवावे. धनुराशी. धनुराशीच्या जातकांसाठी सूर्य हा भाग्येश असून तृतीय स्थानात आपले गोचरीने भ्रमण करीत आहे. हा धनुराशीच्या लोकांसाठी चांगला कालखंड आहे. भाग्येश भाग्यस्थानावर दृष्टी टाकत आहे, त्यामुळे आर्थिक लाभाची शक्यता आहे. नवीन कामे मिळतील. नवीन प्रोजेक्ट मिळण्याची देखील शक्यता आहे. एकंदरीत भाग्यप्रदायक स्थिती असेच धनुराशीचे वर्णन करावे लागेल. मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी सूर्य हा अष्टमेश असून द्वितीय स्थानात आपले गोचरीने भ्रमण करीत आहे. मकर राशीच्या जातकांची आर्थिक स्थिती सुरक्षित राहील. कार्यक्षेत्रामध्ये अनुकूल वातावरण असेल. मकर राशीच्या लोकांनी आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावे, नाहीतर नंतर पश्चाताप करण्याची शक्यता येऊ शकते. ज्या ठिकाणी खात्री देता येत नाही अशा ठिकाणी मकर राशीच्या लोकांनी काम करू नये. तसेच कुंभ राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे भ्रमण लग्नी होत आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा सप्तमेश असून लग्नी गोचर करत आहे. हा कालखंड स्पर्धात्मक परीक्षेसाठी चांगला आहे. कुंभ राशीच्या जातकांनी आपल्या वेळेचा सदुपयोग करावा, आशावादी बनावे. सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी चांगले यश संभवते. दाम्पत्य जीवनात मात्र कलहाची शक्यता निर्माण होईल. मीन राशी. मीन राशीच्या जातकांसाठी सूर्य हा षष्ठेश असून व्ययस्थानी गोचर करीत आहे. मीन राशीच्या जातकांसाठी ही स्थिती फारशी अनुकूल म्हणता येणार नाही. मीन राशीच्या जातकांनी स्वास्थ्याची विशेष काळजी घ्यावी. गुप्त शत्रूंपासून सावधानता बाळगावी. प्रवास करण्याचे टाळावे. नियोजन करून काम करावे. अनोळखी ठिकाणी जाण्याचे शक्यतो टाळावे.
चुकीचे वर्तन करू नये. कोणाला कर्ज देऊही नये आणि घेऊही नये. कोर्ट कचेरीचे काम असल्यास त्यात समाधानकारक स्थिती निर्माण होईल. अशा रीतीने सूर्याचे गोचर भ्रमण आणि शनी सूर्याच्या युतीचे प्रत्येक राशीवर होणारे परिणाम आपण पाहिले. आज आपण येथेच थांबू. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.